सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आलेले महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे यांनी विधानसभा निवडणुकीसाठी आपल्या दोन निष्ठावंत शिलेदारांची उमेदवारी जाहीर केली आहे. यामध्ये मुंबईची शिवडी मतदारसंघातून बाळा नांदगावकर तर पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून दिलीप धोत्रे यांच्या नावाची घोषणा राज ठाकरे यांनी केली आहे. भाजप आमदारांच्या मतदारसंघात धोत्रे यांच्या रूपाने पहिला उमेदवार जाहीर करून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे हे दोन दिवसांच्या सोलापूर दौऱ्यावर आहेत. सोलापुरातील मान्यवरांशी रविवारी सायंकाळी चर्चा केल्यानंतर आज सकाळपासून ते जिल्ह्यातील अकरा विधानसभा मतदारसंघांचा आढावा घेत आहेत. ते पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांशी चर्चा करत आहेत. या आढावा बैठकीनंतर सोलापूर जिल्ह्यातील किती मतदारसंघात मनसे निवड निवडणूक लढणार हे जाहीर निश्चित होण्याची शक्यता आहे. तत्पूर्वी मतदारसंघांचा आढावा घेत असतानाच राज ठाकरे यांनी दोन मतदारसंघातील उमेदवारांच्या नावाची घोषणा केली आहे. दिलीप धोत्रे यांच्याकडे नुकतेच विधानसभा निवडणुकीसाठी नागपूरचे निरीक्षक म्हणून जबाबदारी देण्यात आली होती. नागपूरमध्ये त्यांनी पक्षाच्या आढावा बैठका घेतल्या आहेत. तसेच पक्ष संघटना वाढीसाठी भाजपचा बालेकिल्ला असलेल्या नागपूरमध्ये कार्यकर्त्यांना कामाला लावले आहे. दिलीप धोत्रे हे राज ठाकरे यांचे निष्ठावंत म्हणून ओळखले जातात. राज ठाकरे हे शिवसेनेतून बाहेर पडल्यानंतर दिलीप धोत्रे यांनीही त्यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला होता. राज ठाकरे यांनी त्यावेळी दिलीप धोत्रे यांच्यावर मनसे विद्यार्थी सेनेची जबाबदारी सोपवली होती. याशिवाय दिलीप धोत्रे यांच्याकडे मनसे सहकार आघाडीच्या प्रमुखपदही देण्यात आली होती. तेहतीस वर्षांच्या कामाची पोचपावती दिली. धोत्रे पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाच्या उमेदवारीसाठी माझ्यावर विश्वास दाखवल्याबद्दल राज ठाकरे यांचे आभार मानतो. राज ठाकरेंसोबत मी गेले तेहतीस वर्ष काम करत आहे आणि राजसाहेबांनी त्याचीच मला उमेदवारीच्या माध्यमातून पोचपावती दिली आहे, अशा शब्दात पंढरपूरमधून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून उमेदवारी जाहीर झालेले दिलीप धोत्रे यांनी प्रतिक्रिया दिली. मनसेकडून पंढरपूर मंगळवेढा विधानसभासाठी माझी उमेदवारी जाहीर झाल्याबद्दल अतिशय आनंद झाला आहे. माझ्यावर दाखवलेल्या विश्वासाबद्दल मी राज ठाकरेंचे आभार मानतो.
लोकसभेचा विषय लोकसभेचा विषय वेगळा होता. त्या ज्यावेळेस माननीय राजसाहेबांनी पाठिंबा दिला होता त्यावेळेस असं सांगितलं होतं की हा पाठिंबा नरेंद्र मोदींना फक्त लोकसभेपुरताच असेल, पुढचं विधानसभेचं काही जाहीर केलं नव्हतं. आणि आत्ता राजसाहेबांनी महाराष्ट्रामध्ये दोनशे पन्नास जागा लढवण्याचं त्या ठिकाणी जाहीर केलेलं आहे आणि त्या पद्धतीनं आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षाचं काम चालू आहे.
काल समाधान आवताडेंनी बोलताना सांगितलं की आमदारांना भावी म्हणून शुभेच्छा दिल्या आणि तुम्ही पुढील आमदार व्हा.
मी कधीच भावी म्हणलं नाही. माझ्या बोर्डावर कुठं तुम्हाला भावी दिसलं का? मी आमदार होणार आहे, भावी बिवी नाही. मी भावी म्हणलेलं नाही. माझा एक बोर्ड, माझी एक पोस्ट किंवा माझं काही दाखवा, किंवा आत्ता माझे जेवढे आत्तापर्यंत डिजिटल बोर्ड लागले पंढरपुरात, मग वेगवेगळ्या महापुरुषांच्या जयंती असतील, वेगवेगळे कार्यक्रम असतील, गण गणेशोत्सव असेल किंवा माझा वाढदिवस असेल, एका तर बोर्डावर भावी आमदार असं तुम्हाला दिसलं का? भावी आमदार हा माझा विषय नाही. मी निश्चितपणे या ठिकाणी आमदार होणार आहे याची मला.